Hi hello praise Lord, Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद, येशूच्या चरणी प्रार्थना.
ठेवली. त्याच्यामध्ये आपण लसूण, अद्रक टाकू, शिमला मिरची, हिरवी मिरची टाकू आपण त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण चिकन बॉईल केले ते टाकू. उकडलेली मका टाकू आपण. त्याच्यामध्ये आपण टमाटे टाकू, त्याची पात आणि कोबी टाकू. भात उकडून ठेवला मी, मीठ टाकून.
थोडंसं वेगळ्या क पद्धतीने आळणी भात तुम्ही करून बघा, इकडे अजून आवडीने आळणी भात.
आपण केचप टाकू, मॅगी मसाला टाकू, थोडंसं टाकू. त्याच्यामध्ये आपण उकडलेला राईस टाकू, मीठ टाकून केलं. तर मीठ टाकू तुम्ही.
मी साधं मीठ टाकलं.
फ्रूट कलर टाकू.
फ्रूट कलर पण टाकू शकताय, नाही टाकलं तरी पण चालतो, मस्त छान लागतं अजून छान. मध्ये मी कांद्याची पात टाकली चिरून आणि कोबी चिरून टाकलं.
सोबत आहे लिंबू.
त्याचमध्ये चिकन टाकले मी, काकडीसोबत खाऊ शकते, बीटसोबत मस्तपैकी छान. आणि मी कांद्याची पात आणि कोबी चिरून टाकते त्याच्यामध्ये पुन्हा एकदा.
आणि त्याच्यामध्ये आपण टाकले मका, उकडलेली मका. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.